पंचायत समिती निवडणूक आरक्षण जाहीर. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग तर्फे जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षणाची सोडत दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात आली. अंबड तालुक्यात एकूण सोळा प्रभागांचे आरक्षण निश्चित करण्यात आले असून यामध्ये अनुसूचित जाती, मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण जागांचा समावेश आहे. अनुसूचित जाती आरक्षण: दुगनगाव अनुसूचित जाती सर्वसाधारण, महाकळा अनुसूचित जाती महिला, नागरी मागास प्रवर्ग आरक्षण: चिंचखेड मागास प्रवर्ग सर्वसाधारण, दहीपुरी मागास प्रवर्ग सर्वसाधारण, जामखेड मागास प्रवर्ग महिला, गोटी मागास प्रवर्ग महिला. सर्वसाधारण जागा: साटेपिंपळगाव, रोहिलगाव, पानरेर, ताहदगाव, धाकलगाव सर्वसाधारण, सानकोपिंपळगाव, हस्तवखोरी, वडगाव, घुंगर्डे हदगाव, शहागड सर्वसाधारण महिला.
समिती अ, करिता ज्या वेगवेगळे रिझर्वेशन्स असतात त्याची सोडत आज माननीय उपविभागीय दंडाधिकारी उमाकांत पारधी सर यांच्या अ, संनियंत्रणाखाली आणि मी विजय चव्हाण, तहसीलदार अंबड यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात येत आहेत. या आरक्षण सोडतीकरता आपले सर्वांचे स्वागत आहे. दोन हजारची लोकसंख्या आपण गृहीत धरून आपल्याला विविध अ, ज्या काही अ, जागा आहेत त्या निश्चित करावयाच्या आहेत. त्यामध्ये दोन हजार अकराची लोकसंख्या शासनाने आम्हाला उपलब्ध करून दिली होती. त्यानुसार सर्वप्रथम आपण एस सी समाजाची आपण लोकसंख्या काढत असतो. एक एस सी समाजाची लोकसंख्या उतरत्या क्रमानं लावून घेतो. उतरत्या क्रमानं लावून घेतल्यानंतर त्यामध्ये ज्या गणाची लोकसंख्या सर्वोच्च असेल, आज रोजी आपल्याकडे
समिती गणासाठी आज आरक्षण सोडत पार पडण्यात अ, पार पडली. त्याच्यात अनुसूचित अ, जमा अनुसूचित जातीसाठी दुनगाव आणि महाकाळा गण राखीव करण्यात आले. त्यापैकी अनुसूचित अ, जातीसाठी महाकाळा अ, हा जो गण आहे तो महिलांसाठी राखीव करण्यात आलेला आहे. तसेच मागरी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी दहीपुरी, चिंचखेड, गोंदी आणि जामखेड हे चार गण आर आरक्षित करण्यात आलेले आहेत. त्यापैकी गोंदी आणि जामखेड हा अ, हे दोन गण महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहेत.
अ, सर्वसाधारण म्हणजे खुल्या जागांसाठी अ, वडीगोद्री, पारनेर, ताळ हातगाव, सोनक पिंपळगाव, घुंगर्डे हातगाव, हस्तपोखरी, शहागड, रोहिलागड, साष्ट पिंपळगाव आणि धाकलगाव हे दहा गण आरक्षित होते. त्यापैकी अ, वडीगोद्री, हस्तपोखरी, घुंगर्डे हातगाव, शहागड आणि सोनक पिंपळगाव हे गण अ, सर्वसाधारण महिलेसाठी राखीव करण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने सोळा गणांसाठी अंबड पंचायत समितीची अ, जी आरक्षण सोडत आहे ती यशस्वीपणे संपन्न झालेली आहे.